कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भाजपला शुभेच्छा देताना जे म्हटलं होतं की प्रभू रामचंद्राप्रमाणे वागा, कारण निवडणूक जिंकण्यासाठी यांनी लाडकी बहीण योजना ही वाढीव पैसे देऊ बोलले होते, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ बोलले होते. आता ती जी काय होते ना, प्राण जाय पर वचन न जाय, तसं ते त्यांना सांगण्याची गरज आहे, ते सांगण्याची गरज आहे, कारण तुम्ही लोकांना फसवून मतं घेतली हे आता उघड झालेलं आहे. त्याच्यामुळे या लोकांनी खरं रामाचं नाव घेण्याची यांची पात्रता नाही असं मला वाटतं.
परंतु कोकाटेंचं जे वक्तव्य आहे की कर्जमाफी घेऊन शेतकरी त्याच्यामध्ये लग्न आणि समारंभ करत बसतात.
कोकाटेंवरतीच मुळामध्ये फसवणुकीचा आरोप आहे, ज्यांना कोर्टाच्या माध्यमातून आश्चर्यकारक रित्या निकाल लागल्यामुळे ते त्यांचं मंत्रिपद आणि सदस्यत्व वाचलेले, हे पण मोठं आश्चर्य आहे. ज्या म्हणून ज्यांच्यावरती फसवणुकीचा आरोपच आहे किंवा गुन्हा सिद्ध झालेला आहे, गुन्हा सिद्ध होऊन शिक्षा न झालेली कदाचित पहिली व्यक्ती असेल.